नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता अनाऊन्समेंट करत असतो की डॉक्टर प्रधान हट्टीपणाचं सुद्धा औषध देतात, ते सुद्धा तुम्ही घ्या. आणि आता डॉक्टर मधुभाऊंना चेक करत असतात. मग आता इकडे आता अर्जुन म्हणत असतो, I mean म्हणजे सगळ्यांनीच घ्या, तुमच्या घरच्या डोक्यांना त्रास होणार नाही. अर्जुन म्हणत असतो, फ्री मेडिकल कॅम्प, सगळ्यांनी इथे उपचार करून घ्या. मग त्याच्यानंतर डॉक्टर मधुभाऊंना चेक करतात आणि डॉक्टरांना समजतं की एकशे एक ताप आहे, म्हणजेच की मधुभाऊंचा ताप जरा जास्तच असतो. सायली आता ते सगळं पाहता खूप पॅनिक होते. मग अर्जुन सायलीला खुणावत सावरतो. डॉक्टर आता लगेच मधुभाऊंवरती ओरडत म्हणतात, तुम्ही काय फ्री कॅम्पची वाट बघत होतात का? मग ह्याच्यावरती कुसुमताई आता लगेच डॉक्टरांना सांगते की नाही, तसं काहीही नाही आहे, आम्ही डॉक्टरांकडे निघालोच होतो, तेवढ्यात हा फ्री कॅम्प आला आणि तेच बरं झालं. तर मग आता डॉक्टर म्हणू लागतात की काळजी करण्याचं अजिबात कारण नाही, हा व्हायरल आहे, मी तुम्हाला गोळ्या देतो, त्या तीन टाईम घ्या, भरपूर पाणी प्या आणि आराम करा, बरं वाटेल तुम्हाला. अर्जुन म्हणू लागतो, गोळ्या औषधांचा असर व्हायचा असेल ना तर चिडचिड करू नका आणि हे मी सगळ्यांना सांगतो, इथे स्ट्रेस अजिबात घेऊ नका, स्ट्रेस खूप वाईट असतो, चिडचिड करू नका आणि शांत राहा. हे सगळं अर्जुन मधुभाऊंनाच टोमणे देत असतो, पण मात्र अर्जुन सगळ्यांचं नाव घेऊन बोलत असतो. त्याच्यानंतर त्या गोळ्या आता मधुभाऊंना डॉक्टर देऊ लागतात आणि डॉक्टर म्हणतात की माझ्यासमोर पहिला डोस घ्या आणि घरी जाऊन आराम करा. मग आता मधुभाऊ डॉक्टरांच्या हातामधल्या गोळ्या फिरकावून लावतात आणि मोठ्याने ओरडत म्हणतात की नको म्हटलं ना मला. मग तर मग आता ते सगळं पाहता अर्जुन लगेच म्हणू लागतो की होतं असं चुकून, ताप असेल, चिडचिड होत असेल ना तर हात कुठेही लागतो चुकून, मग त्याच्यामुळे आता ट्रीटमेंट ही लवकर करायला हवी. कुसुमताई आता डॉक्टरांना म्हणते की माफ करा डॉक्टर, आमच्या मधुभाऊंना गोळ्या घ्यायला आवडत नाहीत म्हणून. मग डॉक्टर म्हणतात, मग काय अशा गोळ्या उडवून लावायच्या का? मधुभाऊ मोठ्याने ओरडत म्हणतात की मला कुठलंही औषध नको आहे. मग आता अर्जुन लगेच म्हणतो, बरं ठीक आहे, ज्यांना औषध नको असतील ना त्यांच्यासाठी आता दुसरा ऑप्शन आहे, इंजेक्शन. आता इंजेक्शन तर मधुभाऊंना नकोच असतं, पण त्याच्यानंतर आता अर्जुन म्हणू लागतो, आता त्या इंजेक्शनच्या ट्रीटमेंटने माणूस फटाफट बरा होतो. बघा डॉक्टर, तुमच्या पेशंटने एकदम उत्तम मार्ग निवडलाय. पण आता मधुभाऊ गोळ्या घेणार नाही म्हटल्यानंतर कुसुमताई सुद्धा म्हणू लागते की मधुभाऊंना इंजेक्शनच द्या. डॉक्टर आता इंजेक्शनची तयारी करू लागतात, तर मधुभाऊ म्हणत असतात की मी इंजेक्शन अजिबात घेणार नाहीये. त्यानंतर सगळ्यांनी मधुभाऊंना पकडलेलं असतं. मधुभाऊ इंजेक्शन घेण्यासाठी नाही नाही म्हणत असतात, कारण ते घाबरून गेलेले असतात. आणि मधुभाऊंची ती अवस्था पाहता सायली आणि अर्जुन दोघे एकदम शांत झालेले असतात. मग आता डॉक्टर बळजबरीने आता मधुभाऊंना इंजेक्शन देतात. मधुभाऊ कुसुमताईकडे खूपच रागारागाने बघत असतो आणि अर्जुनकडे सुद्धा. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन लगेच म्हणू लागतो, झालं एकदाचं काम, आता मी हे सगळ्यांना सांगतोय की हे सहन केल्याशिवाय तुमची हेल्थ चांगली कशी काय होणार. मग त्याच्यानंतर डॉक्टर आता कुसुमताईकडे त्यांच्या गोळ्या देतात. मग आता कुसुमताई म्हणते की डॉक्टर आभारी आहे मी तुमची, मी आता या गोळ्या नेते आणि त्यांना नंतर देते. मधुभाऊंना इंजेक्शन घेतल्यामुळे त्रास होत असतो. तर मग आता कुसुमताई मधुभाऊंना म्हणते की चला मधुभाऊ, पण मात्र मधुभाऊ म्हणते हो चलाच आता इकडं. मग त्याच्यानंतर इकडे अर्जुन अनाऊन्समेंटमध्ये म्हणत असतो की तुमचं आरोग्याचं लक्ष तुम्हीच ठेवा. एक एक माणूस आता इकडे या फ्री मेडिकल कॅम्पमध्ये येत असतो. मग त्याच्यानंतर सायली आता अर्जुनकडे खूपच प्रेमाने पाहते. अर्जुनसुद्धा सायलीकडे खूप प्रेमाने पाहत असतो आणि सायली आता घरी निघून चाललेली असते, पण मात्र अर्जुन तिच्याकडे मागणं पाहतच असतो, कारण सायलीने जाऊ नये असंच त्याला वाटत असतं. पण मात्र आता सायली घरामध्ये निघून जाते. अर्जुन सायलीच्या तिथे पाहतच असतो. सायली निघून जाते, पण मात्र ती परत मागे येऊन डोकते. ते सगळं पाहता अर्जुन आता स्वतःशीच म्हणतो की मिसेस सायली, मी तुमच्या चेहऱ्यावरचं असं स्माईल बघण्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे, मग बास तुम्ही अशाच हसत राहा. अर्जुनसुद्धा प्रेमाने सायलीकडे पाहून हसत असतो आणि सायलीच्या सुद्धा चेहऱ्यावरती एकदम छान अशी स्माईल आलेली असते. मग त्याच्यानंतर आता इकडे doctor free medical camp attend करत असतात आणि अर्जुन आता तिथेच उभा राहून ती सगळी गंमत पाहत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ घरामध्ये येतात, पण मात्र ते भयंकर चिडलेले असतात. कुसुमताई आता इकडे मधुभाऊंना म्हणते की या दुपारच्या गोळ्यात घ्याल ना, पण मात्र मधुभाऊ आता म्हणतात की त्या अर्जुन सुभेदारला असा नसता शहाणपणा करायला कोणी सांगितला होता? मी जगेल नाही तर मरेल, नाही तर त्याच्या फुकटच्या डॉक्टरांकडून उपचार करून नाही घेणार म्हणजे नाही घेणार. सायलीसुद्धा आता शांतपणे मधुभाऊंचं ते बोलणं ऐकत असते आणि इंजेक्शन दिल्यामुळे मधुभाऊंचा हात दुखत असतो. सायली मधुभाऊंना समजावून सांगत असते की मधुभाऊ का चिडचिड करताय, असं औषधांवरती राग काढून काय मिळणार आहे? मग आता त्याच्यानंतर आता इकडे मधुभाऊ म्हणू लागतात की हे फुकटची औषधं ना त्या चाळीतल्या लोकांना घेऊ दे. गुळाच्या ढेपेला जसे मुंगळे चिटकतात ना तसा तो मागे मागे फिरतोय. हा तो कॅम्प भरवणारा माणूस नेमकं काय लायकीचा आहे माहिती का कोणाला? सायली आता म्हणू लागते, मधुभाऊ अहो त्या कॅम्पच्या निमित्ताने तुमची मोफत तपासणी जरी झाली नाहीतर तुम्ही आमचं काहीच ऐकलं नसतं. आता इकडे सायली बोलून जाते की निदान यांच्यामुळे, आणि ती मध्येच थांबते. मधुभाऊ आता सायलीकडे रागाने पाहतात. सायली तिचे शब्द दुरुस्त करत म्हणते की अर्जुन सरामुळे निदान चाळीतल्या लोकांची मोफत तपासणी तरी होईल. मधुभाऊ आता सायलीला म्हणतात की एवढं सगळं होऊन सुद्धा तू त्याचीच बाजू घेतीयस का? आता हे बाहेर जे काही चाललंय ते श्रीमंतीचं प्रदर्शन आहे असं नाही वाटत तुला? नाहीतर काय? आणि कुसुम तूच म्हणालीस ना की माझ्यासाठी त्याने कॅम्प लावलाय म्हणून. आता आयत्या वेळी कॅम्प भरवायचा म्हणजे त्याला पैसा नाही लागत का? हे ना त्याचं श्रीमंतीचं प्रदर्शनच आहे. कुसुमताई आता बरोबर मधुभाऊंना हँडल करत म्हणते, बहुतेक त्याने हे कॅम्प लावायचं आधीच ठरवलं असेल. तुमच्या आजारपणाचा आणि त्या कॅम्पचा बहुतेक काही संबंधसुद्धा नसेल, कदाचित हा योगायोगसुद्धा असेल. मधुभाऊ आता म्हणू लागतात आणि मी म्हणूनच म्हणतोय की आता त्याला हे महत्त्व देण्याची अजिबात गरज नाहीये. सायली तुला कळतंय का मी काय बोलतोय? आणि मी तुला हे हजार वेळा सांगितलंय. कुसुमताई आता लगेच नाटकं करत सायलीवरती ओरडत म्हणते की काय गं सायली, मी तुला हजार वेळा सांगितलंय की त्या अर्जुन सुभेदारच्या नादी लागू नकोस म्हणून. त्याने असं शे दीडशे माणसांचा मोफत उपचार केला म्हणून काय झालं, काय मोठा महाराजा लागून गेला की काय तो? आणि कुसुमताई असं मोठ्याने ओरडत असते आणि ती आता मधुभाऊंना सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र कुसुमताई हे सगळं नाटक करत असते. मधुभाऊ आता म्हणू लागतात की प्रत्येक वेळी टोक गाठण्याची सवय असते त्याला. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे एक टोक आणि मला आता त्रास देतोय ते दुसरं टोक. कुसुमताई आता म्हणू लागते, अहो मधुभाऊ बघा किती अति आहे, चाळीत डॉक्टर बिक्टर आणायचं म्हणजे भयानक आहे. मी त्या अर्जुन सुभेदारला आता चांगलाच दम देते, बघाच तुम्ही आता. कुसुमताई लगेच रागातच बाहेर निघून जाते आणि आता सायलीसुद्धा बाहेर निघून येते. पण मात्र त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे इकडे चाळीतल्या बायका अर्जुनचे आभार मानत म्हणत असतात की तुमचे खूप उपकार झाले, मला खूप दिवसापासून डॉक्टरांकडे जायचं होतं पण जमत नव्हतं, कारण खर्च खूप होतो ना. आता इकडे माणसं म्हणत असतात की तुमच्यामुळे आम्हा सगळ्यांना उपचार मिळाले. सगळे अर्जुनचे आता आभार मानत असतात आणि त्याचं कौतुक करत असतात. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन म्हणू लागतो की मला thank you नका म्हणू, तुम्हाला डॉक्टर प्रधानांकडनं एकदम चांगली ट्रीटमेंट मिळाली, ते महत्त्वाचं आहे. कुसुमताई आता मोठ्याने ओरडत ओरडत अर्जुन सुभेदार अर्जुन सुभेदार म्हणत म्हणत इकडे अर्जुनकडे येते आणि अर्जुनच्या समोर येतात शांतपणे म्हणते की तुमचे मनापासून आभार. आणि आता अर्जुनला शेक हँड करते. मग त्याच्यानंतर कुसुमताई अर्जुनला म्हणू लागते, जर तुम्ही वेळेत ही अशी युक्ती केली नसती ना तर मधुभाऊ डॉक्टरांकडे आलेच नसते आणि त्यांची तब्येत अजून बिघडली असती. मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा ते सगळं पाहत असते आणि ते सगळं पाहता तीसुद्धा खूप हसत असते. आता इकडे अर्जुन म्हणू लागतो की मान्य आहे मला, माझे सासरे थोडेसे हट्टी आहे, पण माझ्या सासऱ्यांची तब्येत मी आणखी कशी काय बिघडून देणार. सगळे चाळीतले लोक म्हणू लागतात की अर्जुन सुभेदार तुम्ही ना आमच्या चाळीमध्ये येत जा आणि मागाशी जशी केली ना तशी भन्नाट कॉमेडी करत जा, म्हणजे कसं चाळीतलं वातावरण कसं हलकं फुलकं राहतं. आता इकडे अर्जुन म्हणू लागतो की ही चाळ म्हणजे माझं सासर आहे आणि मी माझ्या सासरी येणारच ना. अर्जुन सायलीकडे पाहत म्हणतो, काही दिवसांसाठी माझी बायको इथे राहायला आली आहे, मग तिच्याशिवाय मी एकटा कसं काय राहणार. सायली लगेच आता एक स्माईल देते आणि आता कुसुमताई सुद्धा हसायला लागते. सायली आता लाजते आणि लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर अर्जुन आता डॉक्टर प्रधानांचे व चाळीतल्या लोकांचे सुद्धा आभार मानतात. त्यानंतर आता इकडे सुभेदारांच्या घरी प्रिया कल्पनाला फळ कापून देत असते आणि मग त्याच्यानंतर तिला म्हणत असते की खा तू गप, आता मी देते ना तुला कापून. चैतन्य आता तेवढ्यात घरनं निघालेला असतो. तो कल्पनाचा निरोप घेतो. मग कल्पना चैतन्याला थांबवत विचारते, काय रे चैतन्य, तू कोर्टात जातोयस की ऑफिसमध्ये? कारण तुझा मित्र लवकर गेलाय ना म्हणून विचारलं. चैतन्य आता कारण बनवत सांगू लागतो की ऑफिसमध्येच जातोय, एक नवीन केस आली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये माहिती मिळवण्यासाठी अर्जुन आधी गेलाय आणि आता मी पण निघतो, वेळेत पोचायला हवं, परत उशीर होईल. आणि चैतन्य लगेच तिकडनं निघून जातो. चैतन्य गेलेला असतो पण मात्र चैतन्यने डबा नेलेलाच नसतो. आता कल्पना चैतन्यला आवाज देत असते पण मात्र आता चैतन्य गेलेला असतो. आता इकडे कल्पना प्रियाला म्हणते, तन्वी तू एक काम कर, पटकन पटकन जा आणि चैतन्यला डब्बा नेऊन दे. प्रिया आता लगेच उठते. प्रिया आता टेबलवरनं चैतन्यचा तो डब्बा घेते आणि त्याला डब्बा देण्यासाठी आता इकडे बाहेर येऊ लागते. त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य आणि अर्जुन दोघे बाहेर फोनवरती बोलत असतात. मग आता चैतन्य अर्जुनला सांगत असतो, मी मावशीला सांगितलं की अर्जुन पुढे ऑफिसमध्ये गेलाय आणि आता मलासुद्धा जावं लागेल. अर्जुन आता म्हणतो, असं सांगितलंस तू? तर मग चैतन्य म्हणतो, हां मग काय सांगणार होतो, तू चाळीत गेलायस, बरं तू चाळीतून निघालास का? तेवढ्यात आता प्रिया मागणं डब्बा घेऊन आलेली असते. अर्जुन आता म्हणतो की यस ऑफकोर्स मी निघालो इकडनं. इकडे चैतन्याला बाहेर फोनवरती बोलताना पाहता प्रिया आता विचार करते की हा घाईतनं घरातून निघाला आणि बाहेर फोनवरती काय बोलतोय. इकडे दुसरीकडे चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे वा, कोणीतरी खूपच खुश दिसतंय, चाळीत गेलेलं सक्सेसफुल झालेलं दिसतंय, सायली वहिनी भेटली का? आता इकडे प्रिया चैतन्याचं मागे बोलणं ऐकते. अर्जुन आता म्हणू लागतो, त्या भेटल्या असं नाही, पण इथे येण्याचा उपयोग हा नक्कीच झालाय. ॲटलिस्ट मला त्यांना चांगलं बघता तरी आलं आणि हे सुद्धा कळलं की मधुभाऊंची तब्येत खराब आहे, त्यांना ताप आलाय. मग आता चैतन्य बोलतो की काय बोलतोयस, मधुभाऊ आजारी होते? आणि आता प्रिया इकडे मागे चैतन्याचं सगळं काही बोलणं ऐकत असतो. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन म्हणत असतो की तू त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेला का आणि मेन म्हणजे ते आले का तुझ्यासोबत? अर्जुन म्हणू लागतो, काय चैतन्य, हे पॉसिबल तरी आहे का? ते तर ट्रीटमेंट घ्यायला तयार नव्हते. मिसेस सायली आणि कुसुमताईचे सुद्धा काहीच ऐकत नव्हते. मग चैतन्य विचारतो, ते हट्टीपणा करत असताना तू काय केलंस? इकडे प्रिया तर चोरून चोरून सगळं काही बोलणं ऐकतच असते आणि अर्जुन घडलेला सगळा प्रकार आता इकडे चैतन्याला सांगतो की कशा पद्धतीने त्याने फ्री मेडिकल कॅम्प लावला. हे सगळं ऐकल्यानंतर तर चैतन्याला सुद्धा खूप छान वाटतं. चैतन्य आता हसत म्हणतो, क्या बात आहे, म्हणजे तू मधुभाऊंसाठी चाळीमध्ये फ्री मेडिकल कॅम्प लावलास. इकडे प्रिया चैतन्याचं सगळं बोलणं ऐकते आणि ते ऐकल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो. चैतन्य आता म्हणतो, क्या बात आहे, तुला तर हॅट्स ऑफ, एका फटक्यामध्ये तू बायकोला आणि सासऱ्याला दोघांना सुद्धा खुश केलंस. सासऱ्याला इम्प्रेस करणं तुला जोरात सुरू आहे. त्याच्यानंतर आता चैतन्य म्हणतो, बरं तू ऑफिसला येतोयस ना? तर प्रिया आता म्हणते, बरं ठीक आहे, तू फोन ठेव, भेटू आपण नंतर. प्रियाने चैतन्याचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. प्रिया दोन पावलं मागे येते आणि आता नाटकं करत चैतन्याला आवाज देते. प्रिया आता चैतन्याला डब्बा देत म्हणते, कल्पना मामीने द्यायला सांगितला आणि तरी तुझं नशीब बाहेर येताना फोनवरती बोलत सापडलास. चैतन्य आता म्हणतो, thank you आणि असं मावशीला सांग. आणि चैतन्यसुद्धा फुल ॲटिट्यूडमध्ये तिकडनं निघून जातो आणि प्रियाचं तर थोबाडच पडतं. प्रिया आता इकडे हॉलमध्ये येते, भयंकर चिडलेली असते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, म्हणजे हा अर्जुन परत परत सायलीला भेटतोय, ते दोघं काही जुळे आहेत का? असे सतत चिटकलेले, एकमेकांशिवाय राहूच नाही शकत. अर्जुनला अद्दल घडावीच घडायलाच हवी आणि त्याला रिस्टॉर्ट करायलाच हवं. प्रियाला काय करावं काहीही समजत नसतं आणि प्रिया आता विचार करत असते. तेवढ्यात प्रियाला आता एक आयडिया सुचते. तर मी.